बोल मजदुरा, चष्मा वाले, टोपी वाले, बोल कामगारा, टोपी वाले.
मी प्रशांत लक्ष्मण माळी, संयुक्त कामगार कृती समिती सदस्य. आजचा आमचा आंदोलनाचा सहावा टप्पा आहे. हा बेमुदत काम बंद आंदोलनाचा टप्पा आहे. या आमच्या कंत्राटी कामगारांच्या ठराविक व रास्त मागण्या आहेत. त्या ठराविक म्हणजे प्रमुख मागण्या म्हणजे आमच्या साठ वर्ष शाश्वत रोजगार कंत्राटदार विरहित हा रोजगार आम्हाला मिळावा, तीस टक्के पूरक भत्ता वाढ, वेतनात वाढ मिळावी, समान काम समान वेतन मिळावं, अशा ठराविक प्रमुख मागण्यांसह आमच्या अशा सतरा प्रकारच्या मागण्या आहेत. गेल्या वीस दिवसापासून आम्ही क्रमबद्ध टप्प्याटप्प्याने आंदोलन केलं, तरी प्रशासनाने व गेंड्याच्या कातडीच्या या शासनाने, सरकारने आमच्याकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळे नाईलाज आज आम्हाला हे बेमुदत काम बंद आंदोलन आजपासून आमच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यामध्ये या कंत्राटी कामगारांनी पुकारलेलं आहे. तरी आमच्या या कामगाराच्या मागण्या जर या शासनाने जर पूर्ण नाही केल्या, त्या आंदोलनाची ही रूपरेषा बहुतेक जास्त तीव्र पद्धतीने करण्यात येईल. या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून मी या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला सांगू इच्छितो की आमच्या मागण्या जर मान्य नाही केल्या, त्या आंदोलनाचं जास्तीत जास्त तीव्र पद्धतीने आंदोलन करण्यात येईल.
बोल मजदुरा, अरे बोल मजदुरा, अरे बोल कामगारा, अरे बोल कामगारा, बोल कामगारा, बोल मजदुरा, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल.